जर तुमचं सेमी असेल तर SEMI semi करा. त्याच्या खाली एक्झाम डेट आहे आजची 24/12/2024. त्यानंतर एक्झाम सेंटर, तुमच्या शाळेचं नावच तुम्ही इथे टाकायचं आहे एक्झाम सेंटर. मोबाईल नंबर तुमच्या पालकांचा जो चालू असलेला मोबाईल नंबर आहे तो द्यायचा आहे. अगोदर तो दिला होता ना तुम्ही आमच्याकडे तो. त्यानंतर खाली विद्यार्थ्याची सही आहे इथे ह्या कॉलममध्ये, तिथे तुमची स्वतःची सही करायची. शेवटपर्यंत ऐकू येत आहे? सर्वांनी स्वतःची सही करून घ्यायची आहे. त्यानंतर पेपरच्या डाव्या बाजूला ग्रुप ए किंवा ग्रुप बी असेल, त्या ठिकाणी ग्रुप ए असेल तर चौथी, पाचवी, सहावी, सातवी आहे तो फिल करायचा आहे. आलं लक्षात? समजा तुम्ही पाचवीला आहे किंवा सहावीला आहे तर त्याच्या खालचा चौकोन तुम्ही आपल्या पेननी ब्लॅक असेल, ब्ल्यू असेल त्याने फिल करायचा आहे, भरायचा आहे तो पूर्ण. त्यानंतर जे आठवी, नववी, दहावी असेल त्यांनी सुद्धा त्या